गडचिरोली जिल्ह्यातील दिग्गज नेते व अजित पवार गटाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या भाग्यश्री हलगीकर आत्राम यांनी नुकताच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता अहेरी व विधानसभा मतदारसंघात धर्मराव विरुद्ध भाग्यश्री असा बापलेकीचा सामना पाहायला मिळेल. पण महाराष्ट्रात असं प्रथमच घडत नाहीये. यापूर्वी मराठवाड्यातील एका मतदारसंघातही विधानसभेला बापलेकीची लढत झाली होती. विशेष म्हणजे तिथे लेकीनं बापाचा पराभव केला होता. काय आहे ही रंजक कहाणी, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. जी लेक बापाची होऊ शकली नाही ती जनतेची काय होणार? माझी लेक जर उद्या दुसऱ्या पक्षात गेली तर तिला व तिच्या सासरच्यांना नदीत फेकून देईल. अजित पवार गटाचे नेते दिग्गज मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी आपल्याच पोटच्या लेकीबाबत जाहीर सभेत केलेले हे उद्गार सर्वांसाठी आश्चर्यकारक व संतापजनक होतं. विशेष म्हणजे या सभेच्या व्यासपीठावर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर उपस्थित होत्या. मात्र त्यांनीही एका बापाकडून मुलीबद्दल होत असलेल्या वक्तव्याला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. धर्मराव बाबा आत्राम शरद पवार यांचे फार जुने समर्थक. नक्षलग्रस्त जिल्हा असलेल्या गडचिरोलीत त्यांचा चांगलाच दबदबा आहे. पण 1991 मध्ये काही नक्षलवाद्यांनी आपल्या साथीदारांना तुरुंगातून सोडवून आणण्यासाठी धर्मराव बाबा आत्राम यांचे अपहरण केले व त्यांना ओलीस ठेवले होते. त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्री होते. त्यांनी धर्मराव बाबा आत्राम यांना नक्षलवाद्यांच्या तावडीतून सोडून आणलं होतं. अशी आठवण त्यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी नुकतीच एका कार्यक्रमात सांगितली. हेच धर्मबाबा आत्राम सत्तेच्या मोहापायी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेलेत. मात्र माझ्या वडिलांना ज्या शरद पवारांनी वाचवलं त्याबद्दल माझ्या मनात कृतज्ञता आहे. म्हणूनच मी माझ्या वडिलांच्या पक्षात न राहता शरद पवारांच्या पक्षात जात आहे, असं उद्गार भाग्यश्री यांनी पक्षप्रवेशाच्या वेळी काढलं होतं. नदीत फेकून देण्याच्या आपल्या वडिलांच्या धमकीचा आशीर्वाद म्हणून स्वीकार करताना भाग्यश्री यांनी माझ्या कार्यकर्त्यांवर कुणी हात टाकला तर तो हात मी कापून टाकेन अशी धमकी देण्यासही मागे पुढे पाहिलं नाही. एकूणच आत्राम घराण्यातील बापलेकीची राजकीय वैर आता टोकाला पोहोचला आहे. याचं कारण म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी मतदारसंघात आता धर्मराव बाबा विरुद्ध भाग्यश्री या बापलेकीचा सामना होणार आहे. राजकारणाच्या मोहापायी घरात फूट पडणं महाराष्ट्राला नवीन नाहीये, पण बापलेक आमनेसामने घेत असल्याची ही लढत चर्चेची होत आहे. पण आता बाप लेकीची विधानसभेला लढत होण्याचा हा काही महाराष्ट्रातील पहिला प्रसंग नव्हे. 30 वर्षांपूर्वी म्हणजेच 1995च्या निवडणुकीत मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील कळंब विधानसभा मतदारसंघाने हा अनुभव घेतला होता. तिथल्या लेकीनं आपल्या वडिलांचा पराभव केला होता. या लेकीचं नाव आहे कल्पना नरहिरे.
तेव्हा कळंब मतदारसंघ राखीव होता. कल्पना नरहिरे व त्यांचे वडील रामलिंग त्रिंबके यांच्यात पूर्वीपासूनच काही कौटुंबिक कारणावरून वाद होता. रामलिंग त्रिंबके हे काँग्रेसचे जुने कार्यकर्ते होते. कल्पनाताईंना मात्र राजकीय पार्श्वभूमी नव्हती. त्यांचे पती रमेश नरहिरे हे मात्र शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांच्या संपर्कात होते. रामलिंग त्रिंबके हे कळंब मतदारसंघातील उमेदवारी मिळवण्यासाठी 2-3 निवडणुकांपासून प्रयत्न करायचे, पण ही जागा काही काँग्रेसला मिळतच नव्हती. अखेर 1995च्या निवडणुकीत पक्षाच्या पाठपुराव्याला यश आलं आणि काँग्रेसनं त्रिंबके यांना उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या विरोधात कुणाला उभं करायचं हा प्रश्न शिवसेनेसमोर होता. धाराशिवचे तत्कालीन जिल्हा प्रमुख नरसिंग जाधव यांनी आपल्या निकटवर्ती असलेल्या रमेश नरहिरे यांना त्यांच्या पत्नी कल्पना नरहिरे यांना उभे करण्यासाठी गळ घातली. आधीच कौटुंबिक वाद, पुन्हा त्यात वडिलांविरुद्ध कसं लढायचं हा प्रश्न समोर उभा राहिला. पण पतीच्या खंबीर साथीमुळे कल्पनाताई लढायला तयार झाल्या. शेकापचे तत्कालीन आमदार कुंडलिक घोडके, काँग्रेसचे रामलिंग त्रिंबके या दिग्गजांविरोधात कल्पनाताईंची स्पर्धा होती. दस्तूर खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी कळंबमध्ये सभा घेऊन कल्पनाताईंची उमेदवारी जाहीर केली. 1995च्या निवडणुकीत काँग्रेस विरोधात व युतीला अनुकूल वातावरण होतं, त्यामुळे कुठलाही राजकीय अनुभव नसतानाही कल्पनाताई विजयी झाल्या. त्यांनी आपले वडील रामलिंग यांचा 22,000 मतांनी पराभव केला. या विजयानंतर कल्पनाताईंची राजकीय घोडदौड सुरू राहिली. 1999 मध्ये ही याच मतदारसंघातून त्या आमदार झाल्या, तर पुढे 2024 मध्ये धाराशिवच्या खासदार होण्याचा मानही त्यांनी मिळवला. आता 30 वर्षानंतर विदर्भातील अहेरी या मतदारसंघातही विधानसभेला बाप लेकीचा सामना बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे काका पुतण्यात विभागली गेलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या दोघांना उमेदवारी मिळणार आहे. भाग्यश्री यांनी आतापर्यंत वडिलांच्या ताकदीने राजकारणात यश मिळवलं आहे. 2013 मध्ये त्या गडचिरोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या. आपल्या वडिलांवर टीका करताना त्या म्हणतात, मंत्री या नात्यानं धर्मराव बाबांनी गडचिरोलीसाठी काहीही केलं नाही. लोकांच्या प्रश्नांसंदर्भात मी त्यांना प्रश्न विचारायचे, पण त्यांना ते आवडत नसायचं. ज्या शरद पवारांनी त्यांना वाचवलं त्यांनाच बाबा विसरले. मी मात्र तसं करणार नाही. दरम्यान मुलीची ही भूमिका पटली नसली तरी ती स्वीकारण्यापासून धर्मराव बाबांकडे पर्याय उरलेला नाही. ते म्हणतात, त्यांनी आता नवीन बाप निवडलाय, त्यांना शुभेच्छा. पण जे माझ्या खुर्चीवर बसण्याचं स्वप्न पाहतील त्यांना बाजूला करण्याचं काम मी करणार आहे. मी या भूमीतील गरीब आणि श्रीमंत अशा सर्व लोकांना मी समान न्याय दिला आहे.
मी सतत काम करत आलो आहे. आता हे मध्येच येऊन हे अशा प्रकारचे वातावरण तयार करत असतील तर त्यांना वाट लावायचे काम आपल्याला करायचे आहे. मी इमाने इतबार काम केलं. 50 वर्ष या भूमीचं रक्षण करण्याचं काम केलं. शेवटचा श्वास असेपर्यंत मी काम करत राहणार. एक गेला तरी कुटुंबाची संपूर्ण फौज आज माझ्या पाठीमागं आहे, असं यावेळी त्यांनी सांगितलं. तुम्हाला या व्हिडिओ बद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.